शिवसेना मुख्य नेते महाराष्ट्राचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार आंबेगाव तालुक्यातील शिवसेना, युवासेना व सर्व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी तसेच शिवसैनिक यांची महत्त्वपूर्ण बैठक व शिवसेना सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ शिवसेना जिल्हाप्रमुख किल्ले शिवनेरी जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत वंदन हॉटेल, पुणे नाशिक महामार्ग, कळंब बायपास येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी आमदार शरददादा सोनवणे यांनी शिवसैनिकांना संबोधित करताना आंबेगाव तालुक्यात शिवसेनेचे संघटन मजबूत असल्याने पुणे जिल्हा परिषद, आंबेगाव पंचायत समितीसह मंचर नगर पंचायत निवडणुकीत भगवा फडकविण्यासाठी शिवसैनिकांनी कामाला लागावे असे सांगितले. शिवसेना लोकप्रतिनिधींना त्यांच्या गावातील विविध विकास कामांना निधीची कमतरता पडू देणार नसल्याचे सांगून शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी गाव तेथे शिवसेना शाखा व घर तिथे शिवसैनिक अभियान प्रभावीपणे राबवत गोरगरीब जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी तत्परतेने काम करण्याचे आवाहन केले. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी मागील अडीच वर्षात घेतलेल्या अनेक धोरणात्मक निर्णयांमुळे शिवसेनेचा जनाधार राज्यात वाढल्याने विधानसभेत पुन्हा महायुतीची सत्ता आली. तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी सर्वसामान्य शिवसैनिकांवर सातत्याने अन्याय केल्याची भावना असतानाही महायुतीच्या धर्माचे पालन करत आंबेगाव विधानसभेत हजारो शिवसैनिक मतदारांनी साथ दिल्याने काठावर का होईना दोन्ही राष्ट्रवादीच्या लढतीत महायुतीचा आमदार निवडून आला. निवडणुकीत विजय झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने शिवसैनिकांचे साधे आभार मानण्याचे देखील काम केले नाही. या वृत्तीचा तालुक्यातील शिवसैनिकांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत राष्ट्रवादी सोबत युती न करण्याची पक्षनेतृत्वाकडे मागणी केली. यावेळी युवा सेनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सचिन बांगर, शिवसेना पुणे जिल्हा परिषद माजी गटनेते देविदास दरेकर, शिवसेना युवा नेते रमेश येवले, युवासेना पुणे जिल्हाप्रमुख बापूसाहेब शिंदे, तालुका प्रमुख मल्हारी काळे, महिला आघाडीच्या नेत्या सौ सुरेखा निघोट, सौ ज्योती गाडे, सरपंच रवींद्र वळसे पाटील, आंबेगाव तालुका संघटक अशोकराव मोढवे, वासुदेव भालेराव, भाऊसाहेब सावंत पाटील, नित्यानंद येवले, ज्येष्ठ शिवसैनिक खंडू खंडागळे, विजय केंगले, सरपंच महादेव कानसकर, पोपट थोरात यांनी मनोगतात आपापल्या भावना व्यक्त केल्या. शिवसेनेचे आंबेगाव तालुका प्रमुख प्रवीण थोरात पाटील यांनी बैठकीचे प्रास्ताविक केले. युवासेना तालुका प्रमुख सरपंच वैभव पोखरकर यांनी बैठकीचे सूत्रसंचालन केले. बैठकीला मोठ्या संख्येने तालुक्यातील शिवसैनिक उपस्थित होते.
संघटिका आंबेगाव तालुका यांना मी विनंती करतो की आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं.
महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजाभवानी आणि आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती, त्याचप्रमाणे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना प्रथमतः अभिवादन करून आज आपली शिवसेनेची बैठक ही किल्ले शिवनेरीचे आमदार, शिवजन्मभूमीचे आणि माझ्याही जन्मभूमीचे आमदार शरददादा सोनवणे. मी लहान असल्यापासून शरददादा हे नाव पण ऐकून आहे, कामं पण पाहून आहे, कारण मी जुन्नरचीच कन्या आहे आणि मी फक्त आणि फक्त शिवसेना या चार अक्षरावर प्रेम करून आम्ही शिवसैनिक कसा असतो, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर तयार होणार आम्ही शिवसैनिक आहोत. आज तीस ते पस्तीस वर्ष घड्याळाच्या विरोधात काम करून आता मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची संघटिका म्हणून काम पाहत होते, कारण घड्याळ हे कधी माझ्या नजरेत बसलं नाही आणि त्याचे काटे मला कधीच पटले नाही, कारण नेहमी त्याच्यात दहा वाजलेले होते आणि त्या दहाने लोकांचे पूर्ण बारा वाजवले. फक्त इलेक्शन आलं की पैसे द्यायचे, गोरगरीब जनता विकत घ्यायची आणि इलेक्शन लढायचं. मला त्यांच्यावर टीका करण्यात अजिबात रस नाही, कारण माझी तितकी पण हे नाही. पण मी सांगेन, ज्यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं प्रथम भाषण मी ऐकलं आणि त्यांच्याच विचारांना प्रेरित होऊन मी शिवसेनेची ही भगवी पताका हाती घेतली आणि तेव्हापासून धनुष्यबाण या चिन्हावर प्रेम करून, शिवसेना चार अक्षरावर प्रेम करून, फक्त शिवसैनिक म्हणून शिवसेनेचा कुणी असो, मी सांगते आपले माजी जिल्हा परिषद सदस्य देवदासजी दरेकर साहेब यांना कधी मी पाहिलं नव्हतं, परंतु ते जिल्हा परिषदला शिवसेनेचे उमेदवार होते. ह्या हेतूने आम्ही रात्रंदिवस कष्ट करून शिवसेनेचा उमेदवार निवडून कसा येईल असं, म्हणजे हा येडा शिवसैनिक असतो आणि हा एकनिष्ठ शिवसैनिक, हा शिवसैनिक येडा आहे, त्याला पेटवलं का तो पेटतो, तो भिजत नाही, हे कोल्ह्याचं वाक्य आहे, परंतु तो भिजत नाही आणि त्याचा उपयोग फक्त या बाकीच्या लोकांनी करून घेतलाय. दादा, राष्ट्रवादीचे जसे दोन गट आहेत तसे शिवसेनेचे दोन गट आहेत, परंतु कोणताही शिवसैनिक कुठेही समाधानी नाही. शिवसैनिकांच्या मनात ही खंत आहे. हा आंबेगाव तालुका जर पूर्ण शिवसेनेचा आहे, आतापर्यंत जर शिवसेनेचा आपण खासदार म्हणजे अडीच ते तीन तीन लाखाने निवडून आणला आणि तोच खासदार ज्यावेळी गडावर जाऊन लढतो त्याच वेळेला हे शिवसैनिक त्यांचा पराभव करतात. म्हणजे शिवसेनेची ताकद ही आंबेगावमध्ये किती आहे. आणि मी प्रथमतःच आपली ही शिवसेनेची विधानसभा बैठक आपण लावलेली आहे. मी पहिली उबाठा गटामध्ये काम करत होते. काम करत असताना बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वावर मी काम करत होते. मगाशी विजू केलेले जसं सांगितलं, मावळामध्ये आम्हाला नंतर आपल्याला येवले दादा हे वाली मिळाले, परंतु तुम्ही मला पाहिले, मी माझ्या मीटरवर अगदी पदारवाडी, पसारवाडी, माळी वर आपल्या सगळ्या तळेघर, जांभोरी, प्रत्येक भागात, प्रत्येक गावात, प्रत्येक घरात भेट दिली. तुमच्या पावसात तुमच्या कोणाच्या समस्या असू द्या, प्रत्येक ठिकाणी ॲम्ब्युलन्सचं काम मी स्वतः ॲम्ब्युलन्स बरोबर घेऊन गेले आणि याला साक्षीदार माझा मावळातला सर्व मतदार आहे. म्हणजे मी माझं स्वतःचं कौतुक स्वतःच्या तोंडाने नाही सांगत आहे, परंतु तिकडे जी माझी घुसमट झाली, जो काम करतो त्याच्यावर दबाव आणला जातो, त्याला वेगळं टाकलं जातं. आणि हे जे गटातटाचं राजकारण आता आमचे नित्यानंद भाऊ आहेत, आम्ही दोघांनी एकत्र काम केलं, ते जिल्हा समन्वयक होते, मी तालुका संघटिका होते, परंतु ही घुसमट कुठेतरी होती की बाबा, आणि आपल्याला कोणत्याही सामान्य माणसाकडून कशाची अपेक्षा नव्हती आणि ती घुसमट पुन्हा इकडे येऊन आपली होऊ नये. शिवसैनिक हा शिवसैनिकच आहे, तो कशाचाही लाचार नाही आणि त्याला फक्त बाळासाहेबांचे विचार आणि शिवसैनिक हे एक नातं आहे आणि हे नातं पुन्हा आपल्या जुन्या धनुष्यबाणाबरोबर मी येऊन आता हा धनुष्यबाण मी जो हाती घेतला एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते, दादांनी आणि मी बरोबरच घेतलेला आहे, परंतु ह्या धनुष्यबाणाला न्याय द्यायचा असेल दादा, आजही माझ्या बरोबर आता हे फक्त तुम्हाला नाममात्र पदाधिकारी आहेत, माझ्याबरोबर सरपंच उपसरपंच महिला आहेत, रेखाताई एरंडे आहेत, मनीषाताई तोत्रे आहेत, परंतु नलिताई एरंडे आहेत, परंतु आमच्या राजश्रीताई एरंडे आहेत, या सुद्धा सर सरपंच उपसरपंच महिला आहेत. यामध्ये काही आपल्या ग्रामपंचायत मेंबर आहेत, काही सोसायटी मेंबर आहेत. म्हणजे ह्या महिला शेती काम करतात दादा. आज त्यांना मी फक्त सांगितलं की आज आपली शिवसेनेची बैठक आहे. मी उबाठामध्ये काम करताना ह्या माझ्या बरोबरच होत्या, मी अपक्ष लढतानाही सगळ्यांनी माझी साथ सोडली, परंतु ह्या महिला प्रचारातही माझ्या बरोबर होत्या, ना कुणाच्या पैशाला बळी पडल्या ना कुणाच्या याच्यासाठी. आणि ह्याच महिला आज ज्यावेळी इकडं बैठकीला यायचंय तर साडेतीनला मी त्यांना बोलवलं होतं. आज सकाळी कामं चालू असताना आता पठारावर आमचे जावई आहेत सावंत, त्यांना माहिती आहे बटाट्याची वेचणी आपले हे चालू आहे, बेण्याचं वगैरे सॉर्टिंग चालू आहे. सकाळी आठ वाजता त्या बिचाऱ्या शेतावर गेल्या, साडेतीन वाजता शेतातून सुट्टी घेतली आणि आज त्या माझ्यासाठी आल्या. त्यातही आमच्या बऱ्याचशा एक पंचवीस तीस महिला पावसामुळं येऊ शकल्या नाही, परंतु दादा ही फक्त आपली झलक आहे, फक्त बैठक. आपण ज्यावेळी मेळावा लावू त्यावेळी तुम्ही सांगा मला, मी हजार महिला एका वेळी तुम्हाला बैठकीला देते. आणि आजही सांगते, उबाठा गटामध्ये शिवसैनिक जे आत्ताही आहेत ते संपूर्ण नाराज आहेत. आजही मला खूप शिवसैनिकांचे फोन आले, ताई तुमचे विचार आम्हाला पटताय, तुम्ही शिवसैनिक आहात, तुम्ही शरद दादांबरोबर गेला आहात, शरद दादांचे विचार चांगले आहेत आणि त्यामुळं बरेचसे आत्ताही शिवसैनिक आपल्याकडे यायच्या वाटेवर आहेत. परंतु यामध्ये ज्यावेळी आपल्या सगळ्यांची एकजूट दिसेल, आता आपली साधी बैठक आहे, आपल्याला बाहेरचा पैसे सुद्धा पुरला नाही बसायला, काही काहीच्या मिटिंगांमध्ये अर्धा हॉल सुद्धा भरत नाही आणि तिकडे कॅमेरा पत्रकार मंडळी तरी फिरवत नाही. आता संजय राऊत साहेब आले होते, त्यांचं पहिलं वाक्य की शिवसेनेची ताकद किती आहे ही मला महिलांच्या संख्येवर दिसते. परंतु आमचे पत्रकार हुशार, यांनी महिलांनी कॅमेरा फिरवलाच नाही, कारण फक्त महिला चारच होत्या.